उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय समोर येतोय. रुपा पब्लिकेशन्सला धक्का बसलाय. संविधानाचं लाल काळं पॉकेट एडिशन विक्री प्रकाशनाला थांबवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. ईस्टर्न बुक कंपनीच्या डिझाईनशी साधर्म्य असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय. ईस्टर्न बुक कंपनीच्या आवृत्तीशी हुबेहूब साधर्म्य असल्यानं भारतीय संविधानाच्या याच लाल काळ्या पॉकेट एडिशनचं प्रकाशन आणि विक्री थांबवण्याचे आदेश न्यायमूर्ती Manmeet Pritam Singh Arora यांनी दिलेले आहेत. ही प्रत आपण बघतो, अनेक वेळेला विरोधी पक्षातील सर्व महत्त्वाचे नेते घेऊन फिरत असतात आणि त्यावरच आता निर्बंध आलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय अधिक माहिती? रामराजे, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? चौदा दिवसात कॉपी मागे घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आतापर्यंत आलेल्या महत्त्वाच्या माहितीनुसार दिल्ली उच्च न्यायालयाचा हा महत्त्वाचा निर्णय समोर आलेला आहे आणि लाल काळ्या कव्हरची लघु संविधान विक्री आता थांबवा असेच आदेश देण्यात आलेले आहेत. ईस्टर्न बुक कंपनीच्या बुकशी साधर्म्य असणारी अशी ही कॉपी आहे आणि या संदर्भात महत्त्वाचा निर्णय समोर आलेला आहे, ज्यात आता ही कॉपी विकणं थांबवा असं म्हटलेलं आहे.